कुणाला वाटतं आपले दात पडावेत, आपल्याला वृद्धावस्था यावी? कुणाला वाटतंय? कुणालाच वाटत नाही आपलं तारुण्य जावं आणि आपण वृद्ध व्हावं. पण मनुष्यामध्ये वेळोवेळी ते बदल होत असतात. जे बदल आपल्याला इच्छित नाही ते बदल आपल्या देहामध्ये जर होत आहेत, याचा अर्थ असा आहे की हा देह आपला नाही, हा देह प्रकृतीच्या अधीन आहे. पण आपण म्हणतो माझे डोळे, माझे हात, माझे पाय, माझा देह. जर देहच आपला नाही तर देह संबंधाने निर्माण झालेले नाते आपले कसे असू शकतात? कोण कोणाचा पुत्र, कोण कोणाची माता. जाया सुतादिषु सदा ममता विमुंच. गोकर्णजी महाराज म्हणतायत माझी पत्नी माझा पुत्र ही जी ममता आहे ना, विमुंच, याचा त्याग करा पिताश्री. जर तुम्ही या माया मोह ममतेचा त्याग केला ना तर तुम्हाला दुःख वाटणार नाही. पश्यानिशम जगदिदम क्षणभंगनिष्ठम, हे संपूर्ण जगत क्षणभंगूर आहे. तुम्ही काय करा, वैराग्य राग रसिको भव भक्ती निष्ठा. तुम्ही वैराग्य राग रसिक बना, वैराग्य राग रसिक बना. तुम्ही भगवत भक्ती करा, तुमचा उद्धार होईल. हा देह ज्याच्यासाठी मिळालेला आहे ना ते खरोखर कार्य तुमचं संपन्न होईल. आत्मदेवाला ज्या वेळेस याचं ज्ञान सांगितलं, द्वितीय श्लोकामध्ये गोकर्णजी महाराज आत्मदेवाला सांगतायत, पिताश्री धर्मं भजस्व सततम त्यज लोकधर्मान सेवस्व साधु पुरुषा जेहि काम तृष्णा अन्यस्य दोषगुणचिंतनमाशु मुक्त्वा सेवा कथा रसमहो नितरां पिबत्वा. द्वितीय श्लोकामध्ये गोकर्णजी महाराज आत्मदेवाला सांगतायत, पिताश्री धर्मं भजस्व सततम, सदैव तुम्ही धर्माचं अनुकरण करा, धर्माचं आचरण करा आणि त्यज लोकधर्मान, लोकधर्माचा त्याग करा. म्हणजे विशिष्ट वय झालं की लोकांनी लोकधर्माचा त्याग केला पाहिजे. लोकधर्म काय आहे? कुणाच्या लग्नाला जाणं, कुणाच्या साखरपुड्याला जाणं, कुणी आजारी पडल्यानंतर बघायला जाणं, चांगल्या वाईट प्रसंगामध्ये उभं राहणं, धन कमावणं हा लोकधर्म आहे. पण विशिष्ट वय झाल्यानंतर कुठेतरी हा लोकधर्म थांबवला पाहिजे. मुलं मोठे झाले की हा लोकधर्म मुलांच्या हातामध्ये दिला पाहिजे. नाहीतर वय झालं तरी काठी टेकायला लागली, मानेचा खिळा नको नको म्हणायला लागला तरी सगळ्या ठिकाणी बाबा पुढे, साखरपुड्याला पुढे, लग्नाला पुढे, मरणा धरणाला पुढे, बाबाची काठी पुढे.
घरातले म्हणतात कुठेतरी धडपडणार पडणार, नका जाऊ तुम्ही आता. तरी बाबा ग्रंथ सांगतायत आपले, विशिष्ट वय झाल्यानंतर त्यज लोकधर्मान, कुठेतरी लोकधर्म थांबवला पाहिजे. धर्मं भजस्व सतत सेवस्य साधू पुरुषां जही काम तृष्णा. साधू पुरुषांची सेवा करा आणि जही म्हणजे त्याग करा. कसला? काम तृष्णाम, कामना आणि तृष्णेचा त्याग करा. तृष्णा आणि कामना जर जीवनभर मनामध्ये असेल तो मनुष्य कधीही सुखी राहू शकत नाही. ज्याच्यामध्ये तृष्णा आणि कामना असेल, ही तृष्णा कधीही तृप्त होत नाही, ती वाढत जाते. पायी चालणाऱ्याला वाटतं माझ्याकडे एखादी सायकल तरी पाहिजे. सायकल ज्याच्याकडे आहे त्याला वाटतं माझ्याकडे एखादी मोटरसायकल तरी पाहिजे. ज्याच्याकडे मोटरसायकल आहे त्याला असं वाटतं छोटी का असे ना एखादी फोर व्हीलर तरी. ज्याच्याकडे छोटी फोर व्हीलर आहे त्याला वाटतं नाही माझ्याकडे भारी कंपनीची मोठी फोर व्हीलर. तृष्णा. झोपडीमध्ये राहणाऱ्याला वाटतं की एक रूम का असेना परंतु सिमेंट कॉन्क्रीटचा असला असता तर बरं झालं असतं. एक रूम मध्ये राहणाऱ्याला वाटतं नाही रूम फार छोटा आहे, दोन रूम असले असते तर बरं झालं असतं. जे डबल रूम मध्ये राहतायत त्यांना जेव्हा पाहुणे घरात यायला लागतात, घरातला सामान वाढून जातो, तेव्हा त्यांना वाटतं नाही 1 BHK असला असता तर जरा कम्फर्टेबल झालं असतं. हॉल वेगळा, किचन वेगळा, बेड वेगळा, कोणी पाहुणे आले तर बरं झालं असतं. आणि ज्यांच्याकडे 1 BHK आहे त्यांना वाटतं नाही 2 BHK असला असता तर पोरांना एखादा रूम अभ्यासाला स्पेशल राहिला असता. म्हणजे तृष्णा आणि कामना कशी आहे, वाढत जाते. ही कामना आणि तृष्णा जर संसाराच्या बाबतीत असेल तर ती दुःखदायी आहे. तो व्यक्ती नेहमी दुखी राहतो ज्याच्यामध्ये तृष्णा आहे, ज्याच्यामध्ये कामना आहे. ज्याला सुखी राहायचं असेल तर सुखी राहण्याची गुरुकिल्ली एकच आहे. संसार आणि लौकिकाच्या बाबतीत वरती बघून नाही, खाली बघून चालायचं. माझ्याकडे तरी 2 रूम आहे, काहींकडे एक रूमही नाही स्वतःचा. माझ्याकडे तरी सायकल आहे, काहींकडे तीही नाही. जो खाली बघून चालला ना संसारामध्ये तो सुखी राहतो. पण परमार्थामध्ये असं करायचं नाही. परमार्थात उलट गणित आहे. परमार्थात असं विचार करायचा नाही मी एक वारी केली त्याने एकही केली नाही. परमार्थात वरती बघायचंय, याने 10 वाऱ्या केल्या, मी तर 5च गेलेल्या आहेत. परमार्थात उलट गणित लावायचं तर आपण परमार्थात पुढे जाऊ, नाहीतर आपण मागे राहू. संसाराचं गणित वेगळं आणि परमार्थाचं गणित वेगळं असतं. पण कोणतं गणित कुठे लावायचं हेही कळलं पाहिजे.
ही सुखाची गुरुकिल्ली आहे. ज्याला सुखी राहायचंय त्याने आपल्या मागच्याकडे बघायचं, त्याने खाली बघून जीवन जगायचं. आणि ज्याला परमार्थात पुढे जायचंय त्याने आपल्या पुढे गेलेल्यांकडे बघायचं. सुखी राहणार, भगवत प्राप्ती करून घेणार. तृष्णा आणि कामनेचा त्याग जर केला ना पिताश्री, तुम्ही सुखी होणार. आणि एक करायचंय, अन्यस्य दोष गुण चिंतन माश मुक्त्वा, दुसऱ्यांचे गुण आणि दोषाचं चिंतन करण्यापासून मुक्त व्हा. आपण हेच करतो, आपण दुसऱ्याचे गुण बघतो, दुसऱ्यांचे दोष बघतो. ही कथा आत्मदेवासाठी चालू नाही, ही कथा तुमच्या आमच्यासाठी चालू आहे. हे दोन श्लोक तुमच्या आमच्यासाठी आहे, अतिशय महत्वाचे आहेत. आपण दुसऱ्यांचे गुणांचं आणि दोषांचं चिंतन करून आपलं संपूर्ण जीवन बर्बाद घालतो. दुसऱ्यांच्या गुणदोषाचं जर चिंतन केलं तर काय होतंय, दुसऱ्यांचं पाप आपल्या मस्तकावर येऊन बसते. बिन पाणी साबुन बिना निर्मल करे सुहाय. कबीरजी महाराज म्हणतात, बिना साबणाचं आणि बिना पाण्याचं आपण दुसऱ्यांचं धुणं धुतोय आणि त्यांचं पाप आपल्या मस्तकावर बसवतो. म्हणून दुसऱ्यांचे गुण आणि दोष बघायचे नाही. गुण बघायचे असतील तर देवाचे बघायचे आहे आणि दोष बघायचे असतील तर स्वतःचे बघायचे आहे. आपण आपले दोष शोधायचे आहेत. जोपर्यंत आपण आपले दोष शोधणार नाही तोपर्यंत आपण आपल्यामध्ये बदल करणार नाही. कारण प्रत्येक व्यक्तीमध्ये एक दोष आहे की प्रत्येक व्यक्ती स्वतःला धुतल्या तांदळाचं समजतो. मी फार सज्जन आहे, चांगला आहे, मी फार चांगलं केलेलं आहे, मी कुणाचं घेतलेलं नाही, मी सगळ्यांचं चांगलं केलंय, परंतु लोकांनी मला धोकाच दिला. नाही महाराज, गुणदोष बघायचे असतील तर गुण भगवंताचे आणि दोष आपले बघायचे. सेवा कथा रसमोह नितराम पिबत्व. आत्मोद्धारासाठी काय करायचंय? गोकर्णजी महाराज म्हणताय सेवा कथा रसमोह. कथेमध्ये ब्रह्मरस, आनंद रस, अमृत रसाची प्राप्ती करून घ्यायची. आणि कधी प्यायचा आहे तो रस? नितराम, नेहमी नेहमी सत्संगामध्ये बसायचे, नेहमी कथा कीर्तनांचं श्रवण करायचे. काही दिवस श्रवण केली कथा कीर्तन, काही दिवस श्रवण केले नाही तर परमार्थापासून तुम्ही लांब जाणार. भजन आपोआप बंद पडतंय, नामस्मरण आपोआप बंद पडतंय, भगवत चिंतन आपोआप निघून जात. पण तुम्ही रोज 15-15 मिनिट का असेना कथा श्रवण करा, तुमचं परमार्थ वाढत जाईल, तुमचं चिंतन वाढत जाईल, देवाची आठवण तुम्हाला पुन्हा पुन्हा येईल. म्हणून शब्द महत्वाचा वापरलेला आहे, नितराम, नेहमी.
आणि असं जर केलं तर भगवान परमात्म्याची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. संतांची संगत करा पिताश्री, त्यांच्या कृपेने तुमचा आत्मोद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. आत्मदेवाला दोन श्लोकामध्ये त्या ठिकाणी वर्णन करून सांगितलं. साधूंची संगत, साधूंची सेवा जर केली तर उद्धार होतोच. म्हणून कबीरजी महाराज म्हणतायत, संतन के संग लाग रे, संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी. संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी.
संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी. संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी.
ज्यांना नृत्य करायचं असेल त्यांनी जागेवर उभं राहायचंय. ज्यांना ज्यांना नृत्य करायचं असेल त्यांनी जागेवर उभं राहायचंय. ज्यांना पावले खेळायचे आहेत अजिबात लाजू नका. ज्यांना उभं राहून नृत्य करायचं असेल. संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी. संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी.
संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी. संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी.
अच्छी बनेगी तेरी किस्मत जगेगी.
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 होय तेरो बड़ो बाग रे, होय तेरो बड़ो बाग रे, तेरी अच्छी बनेगी. संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी.
संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी. संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी.
जय हो प्रेम से.
संतन संग करी पुण्य कमाई,
संतन संग करी पुण्य कमाई,
संतन संग करी पुण्य कमाई,
हे संतन संग करी पुण्य कमाई.
रामचरण अनुराग रे लाग रे, प्रभु सुमिरन में लाग रे, हरि सुमिरन में लाग रे, तेरी अच्छी बनेगी. संतन की संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी. दोन श्लोकांमध्ये गोकर्णजींनी आत्मदेवाला आत्मज्ञानाचा उपदेश केला. जे ज्ञान ग्रहण केल्यानंतर आत्मदेव आत्मोद्धारासाठी वनाच्या दिशेने निघून गेले. गोकर्णजी महाराज जे आहे ते तीर्थयात्रेला निघून गेले. घरामध्ये दोन जण होते, धुंदुली आणि धुंदुकारी. धुंदुलीला जेव्हा धुंदुकारीने त्रास दिला, तिने विहिरीमध्ये प्राणत्याग केला. आता घरामध्ये बोलणारं कुणीच राहिलेलं नव्हतं. पाच वेश्यांना घरामध्ये आणलं, त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी धन चोरू लागला, चोरी करू लागला. पाचही वेश्यांनी विचार केला, जर धुंदुकारी सापडला तर धनही जप्त होईल आणि आपल्यालाही कारागृहामध्ये जावं लागेल. म्हणून त्या पाचही वेश्यांनी विचार केला की आता याला समाप्त करायचे. धुंदुकारी जेव्हा घरात होता त्याने यथेच्छ मद्यपान केलं, तेव्हा त्या ठिकाणी त्याला मारण्याचा प्रयत्न केला. अनेक प्रयत्न त्या ठिकाणी करू लागले आणि जेव्हा मारण्याचे अनेक प्रयत्न त्या ठिकाणी करताय तरी देखील त्या ठिकाणी धुंदुकारीचा प्राण जात नाही. तेव्हा चुलीमध्ये असलेला गरम जळता विस्तव त्या पाचही वेश्यांनी आणला, धुंदुकारीच्या मुखामध्ये टाकलेला आहे. आणि विस्तव जेव्हा धुंदुकारीच्या मुखामध्ये टाकला त्यावेळेस धुंदुकारीने तडफडत तडफडत प्राण सोडलेले आहे. जसे त्या ठिकाणी धुंदुकारीने प्राण सोडला, त्या ठिकाणी जी धुंदुली आहे ज्या त्या ठिकाणी ज्या पाचही वेश्या होत्या त्या पाचही वेश्यांनी आपापसामध्ये धन वाटून घेतलं आणि त्या पाचही वेश्या त्या ठिकाणी घरामध्ये खड्डे करून धुंदुकारीला पुरवून धन आपापसात वाटून निघून गेलेले आहेत. तीर्थयात्रा करणाऱ्या गोकर्णजींना जेव्हा समजलं त्यावेळेस गोकर्णजी गया तीर्थाला गेले आणि गयेला जाऊन धुंदुलीच्या नावाने आणि धुंदुकारीच्या नावाने श्राद्ध केलेलं आहे. श्राद्धादी कर्म केले आणि जेव्हा तो घरी आला, अस्ताव्यस्त घर त्या ठिकाणी त्याने स्वच्छ केलं, भोजन बनवलं, भोजन केलं, रात्र झाली, झोपलेला आहे. अचानक मध्यरात्रीच्या वेळेस महाभयानक असे पिशाचांचे आवाज ऐकायला आले. कोण आहे म्हणून बाहेर येऊन बघायला लागले गोकर्णजी महाराज, तर कावळा दिसतोय, थोड्या वेळामध्ये घुबड दिसतोय, थोड्या वेळामध्ये.